बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी समोर येते. मंत्रालयातील बनावट पत्राच्या आधारे राज्यात शिक्षक भरती केली जाते. मंत्रालयातील अधिकारी बोगस शिक्षक भरती प्रकरणात संस्था चालकांसोबत शिक्षक भरती करण्याच्या आदेशाचं पत्र मंत्रालयातील अधिकाऱ्यांचंच आहे, मात्र त्याची नोंद मंत्रालयातच नाहीये. जय महाराष्ट्रकडं ही एक्सक्लुझिव्ह माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. जय महाराष्ट्रकडे या संदर्भातली मोठी माहिती समोर आलेली आहे. तर मंत्रालयातील बनावट पत्राच्या आधारे राज्यात शिक्षक भरती केली जात असल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे नागपूरमधील शिक्षक घोटाळा संदर्भात मोठ्या प्रमाणात हे प्रकरण गाजलं होतं. आता याच संदर्भात एक मोठी माहिती सध्या समोर येते.
शिक्षक भरती घोटाळा राज्यात जो आहे तो ताप तापताना आपण पाहतो आहोत आणि या शिक्षक घोटाळा शिक्षक भरती घोटाळ्याकरता ज्यांनी पाठपुरावा केलेला आहे ते आपल्यासोबत आहेत. यशवंत मा मानकर जे आहेत हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूया. काय सांगाल, आता जो आताचं जे प्रकरण आहे हे मंत्रालयाशी निगडीत आहे, कसं बघता तुम्ही?
राज्यामध्ये शिक्षक भरती घोटाळे झाले, त्याच्यावर राज्य शासनाने एस I T पण गठीत केली आहे. परंतु मंत्रालयातील बनावट पत्राच्या आधारे ज्या खाजगी शिक्षण संस्था चालकांनी आपल्या शाळांमध्ये शिक्षकांची पदमान्यता घेतली व बनावट शालार्थ I D तयार केली, मंत्रालयातील बनावट पत्र हे कुणी तयार केलं आणि कोणत्या संस्था चालकाला तो निर्गमित निर्गमित झाला आहे याची जेव्हा आम्ही माहिती घेतली, मुळात हे जे मंत्रालयाचे पत्र आहे हे तुर्तास पूर्ण खोटे आणि बनावटी आहे. या संदर्भात मंत्रालयातील कोणते अवर सचिव त्यामध्ये सामील आहेत का किंवा मंत्रालयातील प्रशासनातील अधिकारी कोण त्याच्यामध्ये सामील आहेत का याचा शोध घेण्यासाठी आम्ही खूप पाठपुरावा केला. त्यामध्ये आम्हाला असं माहीत झालं की कोणतंही पत्र त्या मंत्रालयातून निर्गमित झालं नाही. हे सगळे बनावट पत्र निर्गमित करण्यात आले असं भासवून शिक्षकांची पदभरती करण्यात आली. मुळात मंत्रालयामध्ये कुणाचा हात आहे का यासाठी आम्ही तक्रार दाखल केली, परंतु अद्याप मंत्रालयाने त्यामध्ये कोणतीही समिती गठीत केली नाही किंवा चौकशी केली नाही. आमची मागणी आहे की त्या बनावट पत्राच्या मागे कोणकोणते अवर सचिव, मुख्य सचिव किंवा मंत्री अजून कोणी असेल त्या विरुद्ध मंत्रालय प्रशासनाने दखल घेऊन कारवाई करावी.
तुम्ही तक्रार कोणाकडे केली आणि कोणाच्या विरोधात केलेली आहे, नाव सांग सांगता येईल का?
आमगाव तालुक्यातील गोंदिया जिल्ह्यातील शिक्षण संस्था आहे भगवती शिक्षण संस्था, यामध्ये पाच शिक्षकांची पदभरती करण्यात आली, तेही मंत्रालयातील बनावट पत्राच्या आधारे. त्या पत्राचा आम्ही पूर्ण माहिती घेतली, ते पूर्ण तुर्तास खोटे आणि बनावटी पत्र आहे.
यामध्ये आम्ही प्रधान सचिव, अवर सचिव यांना पत्र देऊन या संबंधाने कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यामध्ये अद्यापर्यंत मंत्रालय प्रशासनाने अद्याप कोणतीच कारवाई केली नाही. मुळात मंत्रालय प्रशासनानेच या विरोधामध्ये मंत्रालयातील खोटे आणि बनावट पत्र निर्गमित करून खाजगी संस्थांमध्ये ज्या नोकरी भरती करण्यात आली त्यांच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हे दाखल करायला पाहिजे.
नक्कीच, पण जे अधिकारी ज्यांनी हे पत्र तयार केलेलं आहे, हे बनावट पत्र जे आहे हे आपण बघू शकतो. हे पत्र ज्या अधिकाऱ्यांनी जे बनवलेलं आहे आणि ज्या अधिकाऱ्यांनी या पत्राद्वारे जे आहे मान्यता दिलेली आहे त्या अधिकाऱ्यांचं नाव सांगता येईल काय?
अवर सचिव सद माने यांच्या कार्यकाळामध्ये हे प्रकरण घडलेलं आहे. परंतु तुर्तास जे कार्यासनामध्ये टी एन टी वन हे कार्यासनाला पद मान्यता व तुकडी वाढ करण्याचा कोणताही अधिकार नाही, परंतु बनावट खोरांनी टी एन टी वन कार्यासनातून हे पत्र निर्गमित झाल्याचं भासवले. मुळात टी एन टी टू ला हे अधिकार आहेत, त्याच्यातच त्यांचं बिंग फुटलं. आम्ही त्याचा तपास केला आणि मंत्रालयाने आम्हाला माहिती दिली की तुर्तास ते जे बनावट आणि खोटे पत्र आहेत त्या संबंधात त्यांनी लेखी अहवालही आम्हाला सादर केला.
नक्कीच, तर ज्या पद्धतीने जय महाराष्ट्रने देखील या प्रकरणाचा पाठपुरावा सुरुवातीपासून जो आहे केलेला आहे, हे प्रकरण उघडकीस जय महाराष्ट्रने आणलेलं आहे. त्याचप्रमाणे मानकर असतील यांच्यासारखे अनेक जे संस्थातले संस्थापक आहेत यांनी जे आहे या प्रकरणाचा पाठपुरावा करताना आपण पाहतो आहोत. आणि राज्यात हे प्रकरण आता कुठल्या लेवलपर्यंत जाईल हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. आताच नागपूरमध्ये जी आहे कारवाई जी आहे ती चालू आहे. अनेक शिक्षकांना जे आहे किंवा अनेक संस्था चालकांना जे आहे यामध्ये अटक करण्यात येत आहे. रोज एक ना एक आरोपी जे आहे नागपुरातले पोलीस जे आहे ते पकडताना आपण पाहतो आहोत. एस I T G आहे ती या प्रकरणाकरता शिक्षक भरती घोटाळा राज्यात जो आहे
त्यामुळे एकीकडे नागपूरमधील शालार्थ बनावट शालार्थ आयडी घोटाळा प्रकरण महाराष्ट्रात गाजत असताना आता मंत्रालयातील बनावट पत्रांच्या आधारे राज्यात शिक्षक भरती केली जात असल्याची एक्सक्लुझिव्ह माहिती आपण सध्या पाहतो. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, ज्या पद्धतीने आपण पाहतोय मंत्रालयातीलच बनावट पत्रांच्या आधारे राज्यात ही शिक्षक भरती केली जाते, काय अधिक अपडेट या संदर्भात?
नक्कीच, ज्या पद्धतीने आपल्याकडे हे जे कागद जे आपल्याकडे आलेले आहेत, हे जे खोटे जे प्रमाणपत्र जे असतील किंवा खोटे आदेश जे आहेत ते बोगस आदेश जे आहेत ते आपल्या हाती लागलेले आहेत. आणि या अनुषंगाने इथे निष्पन्न असं होत आहे की हे बोगस जे आदेश आहेत हे मंत्रालयातून देण्यात आलेले आहे. त्यावर अधिकाऱ्यांची स्वाक्षरी देखील आहे, त्यांच्या नावासोबत जी स्वाक्षरी आपण पाहतो आहोत. मात्र ज्यावेळेस या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात आलेला आहे त्यावेळी मंत्रालयात या कागदांची कुठेही नोंद नसल्याचं जे आहे ते उघडीस आलेलं आहे आणि त्यामुळे जे आहे हे जे हे आदेश आहेत हे बोगस आहेत असं इथे निष्पन्न होताना आपण पाहतो आहोत. मात्र चौकशी या प्रकरणात अजून देखील चालूच आहे. अनेक संस्था असतील किंवा या प्रकरणात जे कोणी पाठपुरावा करत आहेत ते देखील यामध्ये अजून प्रयत्न करताना आपण पाहतो आहोत. आणि अशा पद्धतीने या सगळ्या प्रकरणाचा वाली कोण हा देखील इथे प्रश्न जो आहे इथे उपस्थित होताना पाहतो आहोत. मंत्रालयातून जर अशा पद्धतीचे कागद आदेश जर येत असतील आणि त्याचा कुठलाही पुरावा मंत्रालयात जर नसेल तर ही बाब जी आहे ही सरकारच्या लक्षात येण्या योग्य आहे आणि त्यामुळे जो आहे हा पर्दाफाश होताना आपण पाहतो आहोत. अंकिता,
आपण पाहतोय की खरं तर नागपूर हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे आणि नागपूरमध्येच अशा पद्धतीनं बनावट पत्रांच्या आधारे जर राज्यात शिक्षक भरती केली जात असेल, या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती नेमकी किती असू शकते?
नक्कीच ज्या पद्धतीने हा जो खुलासा बाहेर आलेला आहे मंत्रालयापासून याचे धागेदोरे जर जोडताना आपण पाहतो आहोत तर आतापर्यंत भंडारा, गोंदिया, गडचिरोली, पूर्व विदर्भ असेल, संपूर्ण विदर्भ असेल, इथले जी तपास यंत्रणा जी तपास ज्या पद्धतीने करत आहे त्यामुळे एक एक आरोपींना जे आहे अटक करताना आपण पाहतो आहोत. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर आता आताच्या घडीला ही सगळं सर्वात मोठी जी बातमी आहे ही जय महाराष्ट्राने प्रसारित केलेली आहे आणि हा घोटाळा कुठपर्यंत जाऊ शकतो हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. अंकिता,
निश्चित हितेश, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की मंत्रालयातूनच या पद्धतीनं हे बनावट पत्र जर बाहेर येत असेल तर आता शासन दरबारी पावसाळी अधिवेशन सुरू आहे, यामध्ये जर हा मुद्दा गाजला तर मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकार असेल यांच्याकडून कशा पद्धतीने यावरती कारवाई केली जाऊ शकते?
नक्कीच सध्या सभागृहात जर हा मुद्दा मांडण्यात आला तर तत्कालीन जे काही अधिकारी आहेत, ज्या पद्धतीने नागपुरातले जे काही तत्कालीन अधिकारी होते त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांना देखील अटक झालेली आहे, ते देखील आपण बघितलेलं आहे. त्याच पद्धतीने मंत्रालयातले जर धागेदोरे या प्रकरणात आपल्याला लागताना दिसत आहेत तर मंत्रालयाच्या जे अधिकारी होते त्यांना त्यांच्यावर कारवाई होते होत आहे की नाही हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. मुख्यमंत्री जे आहे राज्याचे ते या प्रकरणात किती गांभीर्याने लक्ष देतात हे देखील बघणं महत्वाचं आहे.
निश्चित
शिक्षक मंत्री असतील हे सगळे या प्रकरणामध्ये लक्ष किती देतील आणि या प्रकरणाचा तपास जो आहे तो कशा पद्धतीने होत आहे याकडे लक्ष देतील तर हे प्रकरण नक्कीच बाहेर येईल आणि जे काही.
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आता या सगळ्या प्रकरणानंतर कशा पद्धतीनं राज्य सरकार यावरती पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास खूप धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता बनावट पत्राद्वारे मंत्रालयातूनच या संदर्भातलं हे पत्र बाहेर आल्यानंतर राज्यात शिक्षक भरती केली जात असल्याची एक्सक्लुझिव्ह माहिती आपण सध्या जय महाराष्ट्रवर पाहतोय. त्यामुळे जय महाराष्ट्रकडे या संदर्भातली हे जे पत्रक आहे ते देखील समोर आलेलं आहे. नेमक्या कुठल्या अधिकाऱ्यांनी या पत्रांवरती सही केली हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.